कोपरगाव येथील ग्रामीण रुग्णालयात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून सविता संतोष कहार या महिलेचे बाळंतपण रुग्णालयातून बाहेर काढून देत असताना दारातच झाल्याने रुग्णालयाच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. सोळा मार्च रोजी सविता ही बाळंतपणासाठी सकाळी दहा वाजता ग्रामीण रुग्णालयात आली होती. तिला तपासणी करून दाखलही करून घेण्यात आले, परंतु दुपारी एक वाजता तिच्या पोटात दुखू लागल्याने सविताला काहीही कारण न देता ऐनवेळेस दुसऱ्या दवाखान्यात नेण्याचे रुग्णालयातील सिस्टरने सांगितले. परंतु ऐनवेळेस आम्ही कोठे जाऊ, वेदना तर खूप होत आहेत, मला बाहेर काढू नका असे सविता अंतःकरणातून सांगत होती. परंतु कठोर काळजाच्या कर्मचारी सेविकांचे काहीही न ऐकता त्यांना बाहेर धक्के देत काढीत असताना ऐन दुपारी दीड वाजता ग्रामीण रुग्णालयाच्या दारातच तिचे बाळंतपण झाले. तेथील पेशंटच्या नातेवाईक महिलांनी साईडला कापड धरले व तेथे सविताने एका गोंडस मुलाला जन्म दिलाय.
सोळा मार्च रोजी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात एक धक्कादायक प्रकार घडला. एका गर्भवती महिलेला रुग्णालयातून बाहेर हुसकावून देत असताना सदर महिलेच्या बाळंतपण अक्षरशः रुग्णालयाच्या दारातच करावे लागले. सदर प्रकारची वाच्यता झाल्यानंतर सदर घटना उघडकीस आली. हा प्रकार आपल्या अंगलट येण्याच्या भीतीने बाळंतपण झाल्यानंतर येथील कर्मचारी महिलांनी पेशंटला रुग्णालयाच्या आत दाखल केले. सदर ग्रामीण रुग्णालयात यावेळी डॉक्टर देखील उपस्थित नव्हते. अनेक रुग्णांना ह्या दवाखान्यात अपमानास्पद वागणूक देण्यात येते. पेशंटला भरती करून घेण्यात टाळाटाळ केली जाते. एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गरोदर महिलां महिलांसाठी सहा हजार रुपये देण्याची घोषणा केली, परंतु दुसरीकडे बाळण बाळंतपण करण्यासाठी रुग्णांची अशा प्रकारे हेळसांड होत असेल तर हा तर ह्या दोषींवर कारवाई होईल का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. एस पी चोवीस तास अतिशय.
सदर घटना घडत असताना अधिकृत डॉक्टर या ठिकाणी उपस्थित नव्हते. सदरचे प्रकरण अंगलट येत असल्याचे लक्षात आल्यावर कर्मचारी सेविकांनी बाळंतपण झाल्यावर सविताला पुढील उपचार चालू केले. कोपरगाव ग्रामीण रुग्णालयात अनेक वेळा रुग्णांना दाखल करून घेण्यास टाळाटाळ केली जाते. तसेच रुग्णांना कर्मचाऱ्यांची अपमानास्पद वागणूक तर नित्याचीच झालेली आहे. सविताला झालेल्या त्रासाबद्दल व कर्मचारी सेविकांचा निष्काळजीमुळे संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सविताचे पती संतोष कहार यांनी केली आहे. जेणेकरून अशी वेळ पुन्हा कोणत्याही मातेवर येऊ नये असेही त्यांनी यावेळी सांगितले.
काय आलं, सकाळी ना आगल्या दिवशी तिला थोडी तकलीफ झाली, तर तिला आम्ही ते तपासायला नेलं. तर नाही सिस्टर होत्या त्या काय म्हणे का सविता म्हणे तुला जर थोडीशी जर दुखायला लागलं तर माझ्याकडे घेऊन ये म्हणे, तर आपण इथं नॉर्मल डिलिव्हरी करून टाकू, तुला कुठेही पळायची गरज नाही म्हणे. तर मी त्याच्यानंतर सकाळी दुसऱ्या दिवशी तिथं थोडं दुखत होतं, तर ती मला काय म्हणे तुम्ही धंद्याला जाऊन या म्हणे, मग दुखायला लागलं का आपण जाऊ म्हणे. तर मग मी धंद्याला गेलो, मला तिकडे फोन आला का बा दवाखान्यात नेलं. दवाखान्यात नेल्यानंतर मग मी अर्जंट आलो, मी तिथं गेलो. तिथं गेल्यानंतर मग मी उभं होतो, तर तिला हिला डिलिव्हरी रूममध्ये गेलो होतं.
तर तिथून मग मी बाहेर उभं राहिलो. मग त्यांनी मला बोलून घेतलं सिस्टरनी, म्हणे बा इकडे इकडे काही ठेवू नका म्हणे, तुम्ही तिकडं कोणच्या बी दवाखान्यात घेऊन जा म्हणे, लोणीला न्या. नाही तर त्यांनी
त्याचं काही कारण दिलं का त्यांनी?
मी काही सांगितलं
आम्हाला काही कारण सांगितलंच नाही का बा का काय नाही. एवढंच मला म्हणे का आम्ही तिची डिलिव्हरी काही करू शकत नाही, तुमच्या पद्धतीने तुम्ही हिला घेऊन जा म्हणे. तर मी तिला विचारलं, मी सिस्टर म्हटलं थोडंसं टाईम खा म्हटलं आणि लेडीज राहून द्या म्हटलं. तर ती काय म्हणे का आम्ही लेडीज ठेवू शकत नाही, तिला काही बी होऊ शकत नाही म्हणे टाईमवर. तर मी तिला विचारलं बा का म्हणून काय, तर तेवढ्या त्या नाईट सिस्टर आल्या, त्या काय म्हणे का म्हणे थांबा म्हणे थोडंसं मोठ्या सिस्टरला म्हणे थोडं थांबा म्हणे, तिची डिलिव्हरी होऊन जाईल म्हणे. तर ती मग नाईट सिस्टरला तिनं बडबड केली, तू केस काय घेतली, कस काय घेतली, मला विचारलं नाही, असं तसं बडबड केली त्यांनी. त्या नाईट सिस्टर गपचीत बसून घेतलं त्यांनी. मग तर मग तिला डायरेक्ट बाहेर आणलं, तर मी तिथं बाहेर उभं होतो, तिला मागून धक्के मारायचे ते. तर हिनं काय केलं, त्या खिडकीला दरवाजाला धरून घेतलं. धरल्यानंतर आमची एक तिथं एक बाई होती, ती काय म्हणे अहो म्हणे बाळ अर्ध बाहेर आलेलं आहे म्हणे. मग तेव्हा हिनं खाली पडून आणि तिथं बाहेर डिलिव्हरी केली. तर सकाळच्या दीड वाजता कंप्लीट डिलिव्हरी झाली ती, एक वाजून तीस मिनिटांनी बाहेर. मग एवढं झालं. बाकीचं मग पुढं मग तिला नेऊन टाकल्यानंतर परत काय त्यांनी लक्ष दिलं नाही, कुणी आलं नाही, कुणी गेलं नाही आणि कुणी ध्यान दिलं नाही.
नाही सिस्टर आलं दुसरे साहेब.
फक्त तेवढी नाईट सिस्टर आहे त्यांनीच थोडंसं देखरेख केली, बाकी कुणी काही पाहिलेलं बी नाही. एक बी डॉक्टर तिथं जागेवर राहत नाही. ठीक आहे, आज आपल्या संघाची घटना झाली, उद्या जर वैयक्तिक दुसऱ्या संघ जर झाली तर हे काय म्हणतील का यांनी यांच्या मानणी झाली, उद्या आपल्या संघ जे झालं ते जगा संघ बी नको व्हायला. कारण ते दवाखाना तुमचा जो आपला सरकारी जो दवाखाना आपला गरिबासाठी दिलेला आहे, काय तुम्ही जर लोकांचे मोठे लोकांचं जर पाहून जर करीत असले, मोठ्याचं करायचं आणि गरीबाला फेकायचा त्याचा उपयोग नाही ना.
आमचं तेच म्हणणं आहे.
आम्ही काय नेऊ आता गंगापूरला त्या दवाखान्यात.
हा उद्या ठीक आहे, तिला बी काही झालं असतं आणि बाळाला बी काही झालं असतं, त्यांच्यावर आम्हाला कॉल करत लागली असते काय. आणि ते झाल्यानंतर म्हणून राहिले का बुवा नाही नाही आणि आम्ही लय लक्ष दिलं आणि आम्ही अजून बी लक्ष देणार होतो. म्हणजे यांचा एक एक विषय असा होता, यांचा मारून टाकायचा पिल्यान होता, लेकराला बी आणि बाईला बी त्यांचा पिल्यान होता. तर मला असं वाटतं बा ती मोठी जी सिस्टर आहे हिला सस्पेंड करून तिच्या जागी चांगली आणावं एक ती चांगली एखादी डिलिव्हरीसाठी.
एकीकडे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गरोदर महिलेला सहा हजार रुपये देण्याची घोषणा केली आहे, परंतु दुसरीकडे बाळंतपण करण्यासाठी रुग्णांची अशा प्रकारे हेळसांड होत असेल तर या घटनेतील दोषींवर कोणती कारवाई होणार का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय.
म्हणे उतर म्हणे खाली जा म्हणे, तुम्ही गाडी करा म्हणे, दुसरीकडे जा म्हणे, तुझा बीपी वाढून जाईल म्हणे. आणि मला बीपीचा त्रासच नाही म्हणते, थांबा बीपी माझा नॉर्मलच होता पहिल्यापासून, तरी पण ते ऐकणच नाही. नाही म्हणे उतर म्हणे, उतर खाली. मी उतरतच नव्हतं काउंटरवरून, पण खाली मला उतरताच येत नव्हतं. दोघे तिघींना बोलवलं त्यांनी, म्हणे उतरा म्हणे हिला खाली. मला खाली घेतलं तरी पण मी तिथून काय दवाखान्यात त्याच्यातून बाहेर निघलेच नाही, तिथंच थांबले, थोडंसं उभं राहिले पाच दहा मिनटं. त्यांनी एक एकचा टाईम दिला म्हणे थांबा एक वाजेपर्यंत होईल दुसरे डॉक्टर म्हणे, आणि झालेच नाही. तर दहा एक मिनटं थांबा म्हणे, परत वरती घेत परत वरती घेतलं, चेक केलं चेक केलं तर काळा यायला लागला. तर सिस्टर नाईट सिस्टरने परत चेक केलं, त्या डॉक्टरांना बोलायला सांगितलं. मग त्या दुसऱ्या मोठ्या सिस्टर, त्यांचं काही मला नाव माहीत नाही, त्यांना बोलवलं, साडी वगैरे घालते त्या असं, त्यांना बोलवलं, त्यांनी चेक केलं आणि थांबल्या तिथंच, परत तिथंच थांबल्या. मला म्हणे तुझा बीपी पहिल्यापासून नाही आहे का? म्हटलं नाही, आता नॉर्मलच दाखवलं, त्याला सगळं सांगितलं, नॉर्मल म्हटलं माझं बीपी जसं बाळ पोटात राहील तसं नॉर्मलच आहे. मग थांबा म्हणे. बाहेर गेल्या आणि यांना काहीतरी सांगितलं माझ्या मिस्टरांना, त्यांनी परत मध्ये आल्या मध्ये आल्या आणि त्या सिस्टरला सांगितलं म्हणे उठव म्हणे तिला आणि जाऊ दे म्हणे, नको म्हणे. मी म्हणते नाही थांबा थांबा. दीड पावणे किती दीड सव्वा वाजला होता, तिथंच घड्याळ होती, मी बघितलं त्याच्यामध्ये. तर थांबा म्हटलं, नाहीच थांबत, उतरवलं खाली मला. खाली उतरून मी तिथं उभा राहिले. जोर मला जोर जोरच कळायला लागलं याच्या बाळाचं, ते जास्त अंगावरून जायला लागलं. तरी त्यांनी वडत वडत दोघे बाहेर नेलं मला. त्या सिस्टरने असं जोरात ओढलं, निघ म्हणे बाहेर, दवाखान्याच्या बाहेर जा म्हणे, आणि तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने लोणीला जा, नाही तर मग दुसरीकडे जा म्हणे, कुठं कुठं पण खाजगीमध्ये सिजर वगैरे करून घ्या म्हणे. माझे मिस्टर म्हणे नाही म्हणे शिजर नाही म्हणे, शिजर नाही करायचं म्हणे आम्हाला तिचं, तुम्ही बघा म्हणे काय होतं तर. आजी पण म्हणे नका नाही म्हणे, तिचे खूप हालत आहे, तिथपर्यंत जाणार नाही असं सांगत होतं. आजीला पण त्यांनी ढकललं, आजीला म्हणे निघ म्हणे बाहेर, आरडाओरडा करू नको म्हणे अजिबात. आजीला ढकललं त्या सिस्टरने, एक चापट पण मारली, ढकललं मला बाहेर काढतानाच मी त्या दरवाजामध्येच मला जोर जास्त कळालं. मी त्यांना सांगते माझं बाळ आलंय म्हटलं बाहेर, तरी पण त्यांना बघायलाच नाही म्हणे कुठं आलं म्हणे, खोटं बोलते म्हणे. तिथं आसपास बाई होत बाया होत्या ऑपरेशन थिएटर जवळच्या, त्या दोन बायांनी चेक केलं, खाली बसल्या त्या, खाली बसून त्यांनी बघितलं मी उभं होते ना, ते म्हणे अहो बाळ आलंय म्हणे, बाळाचं डोकं दिसतंय म्हणे. मी तिथं उभाच होते, मला खूप चक्कर आणि ते यायला लागले, चक्कर यायला तर ते सिस्टरने मला मागून असं ढकललं ना, जा म्हणे निघ म्हणे, एकदा त्या गेटला सोड म्हणे, ते गेटचं धरलं तर तिथं बाहेरच पडले. मग मी बाहेर पडलं चक्कर येऊन, आणि तिथंच मग ते बाळ आलं वाटतं. त्याच्यानंतर मला काही म्हणजे कळलंच नाही तिथं. आणि हे बाळाच्या नंतर ते डोकं वगैरे फसलं वाटतं मग ना, ते काय झालं तर बेशुद्ध.
मग तुमची पूर्ण डिलिव्हरी बाहेरच झाली का दवाखान्याच्या गेटवर?
हो, बाहेर सगळं बाहेरच झालं, सगळं बाहेर, डिलिव्हरीचं सगळं बाहेर करून मग नंतर ते दोन जण आले आणि नाईट सिस्टरने खूप म्हणजे नाईट सिस्टर घाबरल्या
डॉक्टर, मेन डॉक्टर नव्हते का तिथं त्या टायमिंगला?
नाही. ते मग नंतर आले एक डॉक्टर, मी मध्ये गेले नंतर आले एक डॉक्टर. तिथं कोणच फक्त दोनच सिस्टर होत्या, एक नाईट सिस्टर होती, तिने माझी काळजी घेतली तिने.
प्रतिनिधी हाफिज शेखसह दीपाली निर्मळ, एस पी चोवीस तास, कोपरगाव. राहता तालुक्यातील शिंगवे येथील महिला माधुरी रमेश चौधरी हिने आपल्या दोन चिमुरड्या बालकांसह कोपरगाव तालुक्यातील कान्हेगाव वारी शिवारात धावत्या रेल्वेखाली आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मात्र आत्महत्येचे